मी सकाळी लवकर उठतो, म्हटलं दूधवाला पण उठतो. It's a fact. किती वाजता दादा, तुम्ही किती वाजता उठता? कोण 4ला उठता? तुम्ही 4ला उठता. मग रोज गावात भाषण करताना सांगता मी लवकर उठतो, मी लवकर. अरे मी कशाला करू? तर तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही किती वाजता उठता, माझा नाहीये. तिला चहा करायला लागतो. It's a fact.
सध्या विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. यामध्येच मात्र प्रत्येकजण आपल्या भाषणामध्ये टीकेचं सत्र एकमेकावर जोडत आहे. असाच एक व्हिडिओ मात्र सध्या सुप्रियाताई सुळेंचा व्हायरल होत आहे. ते म्हणजे त्यांनी नाव न घेता अजित पवारांना मात्र चांगलं सुनावलं आहे. कारण की सकाळी लवकर कोण उठतो याबाबत मात्र हा मुद्दा खूपच पेटला आहे. त्याबाबत मात्र हा लवकर न उठण्याचा कोणाचा दोष आहे आणि कोणाला दोषी ठरवलं पाहिजे असं चक्क सुप्रियाताई सुळेंनी आपल्या भाषणामध्ये अजितदादांना सुनावलं आहे.